नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत ब्रेडची खुसखुशीत टीक्की. मुलांना डब्यात काय द्यायचा हा रोजचा पडलेला प्रश्न असतो, कारण सकाळी दिलेला डबा दुपारच्या मधल्या सुट्टीपर्यंत अगदी थंडगार झालेला असतो. मग मुलं डबा खायला कंटाळा करतात. म्हणूनच आज आपण ब्रेडची खुसखुशीत टीक्की करणार आहोत. सोपी, झटपट आणि चवदार. ही टीक्की थंड झाली तरी तेवढीच रुचकर लागते. सुरुवात करूया. ब्रेडची टीक्की करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. हे 6-7 ब्रेडचे स्लाइसेस घेतलेले आहेत. मी एक वाटी ताजा मटार घेऊन मिक्सरमधून फक्त फिरवून घेतलेला आहे. मीठ, कढीपत्ता, कोथिंबीर, उकडलेला बटाटा, लिंब, तेल, हिंग, मिरी पावडर, हळद, लाल तिखट, धणा, जिरा, हे आलं आणि लसणाची भरड आहे, दही आणि हे काळं मीठ आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेऊया आपण. प्रथम आपण हे ब्रेडचे स्लाइसेस घेतलेले आहेत, त्याचे तुकडे करून घेऊया. ब्रेडचे स्लाइसेस मात्र ताजेच असले पाहिजेत. रफली असे तुकडे करून घ्यायचे. ही टीक्की पटकन होते आणि खूप रुचकर लागते. तुम्ही एकदा करून तुमच्या मुलांना दिलीत की तुमची मुलं नेहमी नेहमी ही टीक्की करायला तुम्हाला सांगणार बघा. आता त्याच्यामध्ये मी हे 1 चमचा दही घेतले, ते घालते. थोडंसं आपण मीठ घालूया, कारण ब्रेडमध्ये मीठ असतंच, तर थोडं घालूया आपण. आणि हे काळी मिरी आहे, त्याची पावडर आहे, ती घालते मी. काळ्या मिरीने टिक्कीला स्वाद एकदम छान येतो. आता हे छान आपण मळून घेऊया, गोळा करूया आपण त्याचा. ब्रेडचा आपला मऊ गोळा झालेला आहे. आता त्याच्यामध्ये थोडंसं आपण तेल घालूया. तेल किंवा तूप तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही घालू शकता. थोडंसं अर्धा चमचा.
छान मऊ आपला गोळा झालेला आहे. आता एक 5-6 मिनिटं झाकून हा गोळा बाजूला ठेवूया. आपलं ब्रेडचं पीठ मुरतंय तोपर्यंत आपण सारण किंवा चटणी करून घेऊया. त्यासाठी मी मध्यम आचेवरती हे एक पॅन ठेवलेलं आहे. पॅन तापले, आता तेल घालूया. तेल जरा पसरून घेऊया आपण आधी. थोडं जिरं घालूया त्याच्यात, थोडे धणे घालूया. आलं आणि लसणाची मी भरड अर्धा चमचा घेतलेली आहे, ती घालते. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आलं लसूण घालायचं नसेल तर नाही घातलं तरी हरकत नाही. पाव चमचा हिंग घालते. आणि आता ह्याच्यामध्ये भरड केलेला आपला मटार घालूया. हा ताजा मटार घेतलेला आहे मी आणि मिक्सरमधून फक्त फिरवून घेतले आहे, बाकी त्याच्यात काही केलेलं नाहीये मी. त्याची भरड करून घेतली आहे फक्त, एवढंच. हळद घालूया थोडीशी आणि थोडं लाल तिखट घालूया. आपण मुलांसाठी ही टीक्की करतोय त्यामुळे लाल तिखट जरा जपून घालायचं. आणि मी हिरवी मिरची ऍक्च्युली घालतात त्याच्यामध्ये, पण हिरवी मिरची मी घातलेली नाही कारण मुलांचा डबा आपण करतोय म्हणून मी हिरवी मिरची घातलेली नाही त्याच्यामध्ये. तुम्हाला जर घालायची असेल तर तुम्ही घालू शकता. टिक्कीला एक वेगळी चव येण्यासाठी आपण त्याच्यामध्ये काळं मीठ घालणार आहोत. थोडं काळं मीठ पदार्थामध्ये घातला की पदार्थाला एक वेगळी रुची येते. आपण काळं मीठ घातलंय म्हणून त्या अंदाजाने आपलं रेग्युलर मीठ आपण घालायचं.
2 मिनिटं आता आपण हे सारण झाकून ठेवूया आणि एक वाफ घेऊया. 2 मिनिटं झाले, झाकण काढूया आपण आता. आता याच्यामध्ये मी एक बटाटा घेतलेला आहे. बटाट्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजाने ठरवा. मी एक मोठा बटाटा घेतलेला आहे, तो मी सध्या अर्धा घातला. बटाट्याने सारणाला बाइंडिंग येतं म्हणून मी एक अर्धा पाऊण बटाटा मी घातलेला आहे. आधी मी तो बटाटा उकडून घेतलेला आहे. पाव लिंबाची मी फोड घेतलेली आहे. लिंब पिळूया आता सारणामध्ये. आंबट रुचकर सारण छान लागतं एकदम. आणि बारीक चिरलेली थोडी कोथिंबीर घालूया. आता मी ना हा एक आपण पावभाजी हे करतो ना, रगडतो, मॅश करतो, त्याचा तो मॅशर मी आणलेला आहे. त्याने थोडं हलकं हलकं आपण हे सारणाचं मिश्रण मॅश करून घेऊया. त्यामुळे आपलं मिश्रण एकजीव व्हायला मदत होईल. आपल्या टिक्कीचं सारण किंवा चटणी तयार आहे. आता मी गॅस घालवते आहे आणि हे मिश्रण थंड झाल्यानंतर आपण टिक्क्या करायला घेऊया. आपलं सारण आता थंड झालेलं आहे आणि आपलं पीठ पण मळून छानपैकी मुरलेलं आहे. आता आपण टिक्क्या करायला घेऊया. छोटा गोळा घेऊया आणि त्याची वाटी करून घेऊया आपण आधी. अशी वाटी आपण मोदकाला वगैरे करतो ना, तशी वाटी करून घेतली आहे मी. आता त्याच्यामध्ये आपण चटणी किंवा सारण भरूया. मुलांना शाळेच्या डब्यात द्यायचे म्हणून छोटे छोटेच करूया आपण. आता कसं करायचं, अंगठ्याने हे सारण आतमध्ये दाबायचं आणि वाटी उंच करायची, म्हणजे वाटीच्या कडा आहेत त्या उंच करायच्या आणि वाटीचं तोंड बंद करत आणायचं. हलक्या हाताने त्याचा गोल गोळा करायचा.
आपल्या ब्रेडच्या पिठाच्या टिक्या करून झालेल्या आहेत. मध्यम आचेवरती मी हे एक पॅन ठेवलेलं आहे. पॅन तापलं की आपण त्याच्यामध्ये थोडं तेल घालूया. आपण टिक्यांना थोडी फोडणी देणार आहोत. तेल जास्त घालायचं नाही, थोडंसं घालायचं तेल आणि ते छान पसरून घेऊया आपण तेल सगळीकडे. अर्धा चमचा मी मोहरी म्हणजे राई घेतलेली आहे. राई छान तडतडू दे. कढीपत्त्याची 5-6 पानं घालूया आणि 2 चिमूट साधारण आपण हळद घालणार आहोत. आता ह्या तेलामध्ये आपण टिक्या तयार केलेल्या आहेत त्या सोडूया. हलक्या हाताने त्या परतायच्या टिक्या. मुलांना ह्या टिक्या खूप आवडतात. आपला bread पण शिजलेला असतो आणि आतलं सारण किंवा चटणी आहे ती पण आपण शिजवून घेतलेली आहे. म्हणजे आपलं हे जे टीक्की आहे ती शिजलेली आहे, फक्त आपण तेलामध्ये थोडी हलकी फोडणी घालण्यासाठी आपण तेलामध्ये घातलेली आहे ती टीक्की. थोडंसं लाल तिखट आपण घालूया, ऑप्शनल आहे, नको असल्यास नाही घातलं तरी हरकत नाही. गॅस आता आपण घालवूया. आपली फोडणी झालेली आहे आणि टिक्या छानपैकी फोडणीमध्ये आणि तेलामध्ये छान रोल झालेले आहेत, घोळवलेले आहेत. तर आता आपण त्या थंड करूया आणि मग सर्व करूया. मुलांची आवडती रुचकर चवीची ब्रेडची टीक्की तयार आहे. टीक्की आवडली असेल तर मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.